अभी डॉक्टर इंजिनियर सगळा शिकाडू राहणार, सगळा करायला, सगळा पुढे जाणार. आज डॉक्टर बी देवच येतात, त्या सगळ्यातले जीवनदान देतात, इंजिनियर बी काम छे. पण एक पण म्हणणं छे, माझ्या बहिणीचे दोन मुलगा होतील, त्यातले एक इंजिनियर बनावा, डॉक्टर बनावा, पण म्हणा एक पोरगा तेच शेवाले दाडा.
वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात है.
त्याकडे शेतात त्याकडे डॉक्टर झोपेले येतात, त्याकडे शेतात आणि इंजिनियर झोपेले, त्याकडे येतात आपला अनिल दादा सुद्धा आणि झोपेल शेत.
खूप हिंमत लागस आजी, असं धाडस करायला आहे काळीज तुम्हाला खूप मोठं आहे, खरंच तुमले सलाम आहे की आपला मुलगा दिलेला आहे.
जय
खूप मोठं धाडस लागतं, गैरा मोठा कलेजा लागत हो, तो कलेजा फक्त मायमात रास, दुसरा पण नाही रास. तर ती माय आज आपल्या पोरगासाठी आणि भारतना जेवढा आर्मी मा नेव्ही मा जेवढा बी देशनी रक्षा करणार त्यासना वाचते त्यासले समर्पित आई आजीला गाणं आहे.
आई भारतनी माटी, आई भारतनी माटी, शे सोनानी ताटी दाडा देश सेवाले, शे सोनानी ताटी दाडा देश सेवाले, एक शिवाजी जन्माले दाडा देश सेवाले.
आजीसाठी जोरदार टाळ्या.